Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
सोलापूरच्या विमानसेवेसंदर्भात ही आनंदाची बातमी.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur विमानतळावरील सर्व कामे दहा जुलैपर्यंत पूर्ण होतील. कामे पूर्ण झाल्यानंतर एअरपोर्ट ऑथॉरिटीचे पथक पाहणी करण्यासाठी सोलापुरात येईल. त्यानंतर सोलापूर विमानसेवेचा मार्ग मोकळा होईल अशी माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. सोलापूर विमानसेवा सुरू करण्यासाठी धावपट्टी, संरक्षण भिंत, प्रशासकीय इमारतीचे काम अंतिम टप्प्यात आले आहे. तीस जूनपर्यंत ही सर्व कामे पूर्ण होणार आहेत. सोलापूर विमानतळावरून विमानसेवा सुरू करण्यासाठी आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टींची पूर्तता केली जात असून त्यासाठी जवळपास बत्तीस ते पस्तीस कोटी रुपयांची कामे हाती घेण्यात आली आहेत. या ठिकाणी पाणीपुरवठा, वीज पुरवठा अशी विविध कामे केली जात आहेत. तसेच वाहनतळ आणि रंगरंगोटीची कामेही अंतिम टप्प्यात आली असून आता लवकरच सोलापूरची विमानसेवा सुरू होणार आहे.
Яка була ваша?
उकाड्याने सोलापूरकर पुन्हा हैराण. नऊ दिवसानंतर सोलापुरातील तापमान पुन्हा चाळीशी पार. जुळे सोलापुरात झाल्या दोन घरफोड्या. विजापूर नाका पोलिसांनी चोरट्याला दोन तासात ठोकल्या बेड्या. आरोपीला तेवीस मे पर्यंत सुनावली पोलीस कोठडी. आत्महत्या करण्यासाठी कंबर तलावात उडी मारणाऱ्या तरुणीला बोटिंग क्लबच्या युवकांनी वाचवलं. घटना सीसीटीव्हीत कैद. सहा जूनपर्यंत आरक्षण द्या, अन्यथा खूप मोठं आंदोलन होईल, मनोज जरांगे पाटलांचा सरकारला इशारा. पाचव्या टप्प्यात देशात सर्वात कमी मतदान. राज्यात मतदानाची निराशाजनक टक्केवारी. Maharashtra त अवघे चोपन्न टक्केच झाले मतदान.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर, आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by ability construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
पुणे हिट अँड रन प्रकरणात अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या पित्याला बेड्या. पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून केली अटक. दारूचे व्यसन लागलेल्या युवकाने दारूची तलब भागवण्यासाठी चोरल्या चक्क अकरा दुचाकी गाड्या. माढा पोलिसांनी केली अटक. राज्यात दोन कोटी चव्वेचाळीस लाख जनावरांचे टॅगिंग पूर्ण. एक जूनपासून इयर टॅग नसलेल्या पशुधनाची खरेदी विक्री करता येणार नाही. घाटकोपरमध्ये पंचवीस ते तीस फ्लोमिंगो पक्ष्यांचा गूढ मृत्यू. रस्त्यावर पिसं अन अवयवांचा सडा. विमानाच्या धडकेने अख्खा थवा मृत्युमुखी. बोगस मतदान, मतदारांना धमकावणे. भिवंडीत कपिल पाटील आणि बाळ्यामामा म्हात्रेंचे एकमेकांवर आरोप प्रत्यारोप. मित्रांसोबत पोहायला गेलेल्या दोन तरुणांचा रत्नागिरीतील तुंबाडच्या जगबुडी नदीत बुडून मृत्यू. अमेरिका आणि वेस्ट इंडिजमध्ये एक जून ते एकोणतीस जून या दरम्यान टी ट्वेंटी विश्वचषक रंगणार. भारत आणि पाकिस्तान यांच्यात नऊ जून रोजी होणार सामना. भारतीय दुधाचा ब्रँड टी ट्वेंटी विश्वचषकात झळकणार. स्कॉटलंड आणि आयर्लंड संघाच्या जर्सीवर दिसणार नंदिनी दुधाचे स्पॉन्सर लोगो. कर्नाटकमधील बेंगळुरूमध्ये झाली high profile rave party. Cocaine drugs जप्त. पंचवीस मुलींसह शंभर मुलांना करण्यात आली अटक.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
चार जूनला सर्वजण मिळून जल्लोष करू, चंद्रशेखर बावनकुळे यांचा विश्वास. कार्यकर्त्यांसाठी लिहिलं पत्र. सचिन तेंडुलकरने भारतरत्न परत द्यावा, अन्यथा सहा जूनला घरासमोर आंदोलन करणार. अंगरक्षकाच्या आत्महत्येवरून बच्चू कडू आक्रमक. भाजप नेते संबित पात्रा म्हणाले, भगवान जगन्नाथ मोदींचे भक्त. नंतर म्हणाले, माझ्याकडून चूक झाली, तीन दिवस उपवास करून पश्चाताप करेल. प्रतीक्षा संपली. Marathi बिग बॉसच्या नव्या सीझनची घोषणा. यंदा महेश मांजरेकर नाही तर रितेश देशमुख करणार होस्टिंग. राज्यातील चौतीस हजार पैकी एकोणीस हजार कलावंतांचे आधार प्रमाणीकरण नाही, मानधनापासून वंचित राहावे लागणार.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
सिद्धेश्वर धरणात एकशे अडुसष्ट दलघमी जलसाठा. हिंगोली, वसमत, पूर्णा, जिंतूरचा पुरवठा सुरळीत, केवळ सिंचनासाठी अडचणी. टोमणे सम्राटपासून सुरू झालेला प्रवास रडू सम्राटवर थांबला. Maharashtra नवनिर्माण सेनेचा उद्धव ठाकरे यांच्यावर निशाणा. अशी कारवाई करा की पुन्हा पैसेवाल्याची अवलाद मस्ती करणार नाही. पुण्यातील अपघातानंतर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर संतापले. चंद्रपुरात चारशे बिअर बारला नियमबाह्य परवानगी. उत्पादन शुल्क अधीक्षकांचा कारनामा, भाजप नेते मनोज पाल यांचा आरोप. राज ठाकरेंनी स्वतःच्या पक्षासाठी मेहनत घेतली असती तर आज पक्ष वाढला असता, संजय राऊत यांचा टोला.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.